स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
आपला. आणि म्हणून इथं आरोग्य शिबिर आहे, त्यामुळे जास्ती भाषण केल्यामुळे यांचं आरोग्य खराब होऊ नये. आरोग्य शिबिरामध्ये आलेले सगळे आज जे वैद्यकीय मदत घेण्यासाठी आलेले या भागातील सर्व बांधव भगिनी, खरं म्हणजे माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत इकडे, लाडके भाऊ आहेत आणि लाडके ज्येष्ठ आहेत, लाडके शेतकरी आहेत, या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. आणि या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी अशी महाआरोग्य शिबिरं सुरू आहेत आणि म्हणून आज आपण पाहतोय की आरोग्य वैद्यकीय कक्ष आणि या महाराष्ट्रामध्ये जे गेल्या अडीच वर्षामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये केलेलं काम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. मला आठवत आहे की मुख्यमंत्री सहायता निधीमधून आपण किती पैसे दिले?
चारशे पन्नास कोटी रुपयांचा अर्थ असेल, पन्नास हजार रुग्णांचे प्राण वाचले.
चारशे पन्नास कोटी रुपये आपण अडीच वर्षात दिले आणि जवळपास हजारो रुग्णांचे प्राण वाचवण्याचं काम आपल्या मुख्यमंत्री सहायता निधीतून दिलेल्या पैशाने झाले. याचं मला समाधान आहे, कारण शेवटी लोकांचे प्राण वाचवणे, त्यांना जेव्हा आजार जो न परवडणारा आहे, काही आजार जे आहेत हे परिवाराला, कुटुंबाला त्याचा उपचार करणं परवडत नाही, त्यावेळेस मग या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधी असेल, शिवसेना वैद्यकीय कक्ष असेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण काम करतोय. बापू, ठाण्याला लहान मुलांच्या हृदयाला छिद्र असतात, त्यांचे ऑपरेशन आपण किती हजार केले?
पाच हजारपेक्षा अधिक.
पाच हजार पेक्षा अधिक छोट्या मुलांचे बच्चूचे हृदयाची शस्त्रक्रिया मोफत आपण ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये केली. कॉकलर इम्प्लांट लोकांना बसवलं, ते न परवडणार आहे. बायपास सर्जरी, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी अशा अनेक सर्जरी आपण डोळ्याचे ऑपरेशन मोफत करण्याचं काम केलं. आणि म्हणून हा वैद्यकीय कक्ष जो आहे मंगेश चिवटे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी गेलेला आहे. आणि म्हणून काय किती शेकडो ॲम्ब्युलन्स आपण या ठिकाणी जिल्ह्यात दिल्यात. आणखी बऱ्याच लोकांच्या मागण्या येत आहेत.
सांगोल्याला सांगोल्याला पण दिली आहे श्रीकांत शिंदे फाउंडेशन.
सांगोल्याला पण दिले का? अजून पाहिजे का? कारण मोठा आहे ना आपलं सांगोला, त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात पाच म्हणजे मंगेश चिपटेचा भाव आहे म्हणून हे बघ, हे पार्सलिटी आहे इकडे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, जिथं रुग्णवाहिकेची आवश्यकता भासेल दुर्गम भागामध्ये, तिथे रुग्णवाहिका शिवसेनेच्या वतीने दिली जाईल आणि लोकांचा जीव वाचवला जाईल. आणि म्हणून आपण दिव्यांगांना देखील मोफत हात, कृत्रिम हात आहे, पाय आहे, जे काही अवयव आहेत ते देण्याचं काम देखील गेल्या अनेक वर्षापासून करतो. आणि म्हणून आज या आरोग्य शिबिरामध्ये मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे सगळ्यांची तब्येत उत्तम राहिली पाहिजे, चांगली राहिली पाहिजे, अशी कुठलाही आजार होऊ नये अशी माझी भावना आहे. परंतु आजार झाल्यानंतर त्याला ट्रीटमेंट झाली पाहिजे, यासाठी सरकारने देखील मी मुख्यमंत्री असताना दीड लाख महा दीड लाख रुपये महात्मा ज्योतिबा फुले योजनेत होते, दीड लाखाचे पाच लाख रुपये आपण केले आणि त्याच्यातल्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. आता जेवढी जनता या महाराष्ट्रात आहे, साडेबारा तेरा कोटी, या प्रत्येकाला, प्रत्येक परिवाराला पाच लाख रुपयाची मदत यामधून होणार आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा, मंगेश, सगळे जेवढे लोक आलेत एकही उपचाराविना इथून जाता कामा नये. इथं तुम्ही काय औषधं वगैरे ठेवली आहेत?
हो, पूर्ण औषधं वाटप, मोफत चष्मा वाटप,
पूर्ण औषधं वाटप, मोफत चष्मा वाटप, तेव्हा डायग्नोसिस, ज्यांना आजार निदान जे होईल त्याचं ऑपरेशन देखील आपण मुंबईमध्ये मोफत करतो.
हात आणि पाय. हो, गंगूबाई समाधी शिंदेला मोफत.
आणि आईच्या नावाचं माझं हॉस्पिटल आहे, तिथं कॅशलेस हॉस्पिटल, एकही रुपया बिल घेत नाही. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचं हॉस्पिटल केलं आहे कॅशलेस. तिथे एन्जिओग्राफी होते, एन्जिओप्लास्टी होते, बायो आणि काय होतं ते बायपास surgery होते, हां wall replacement होतं, स्पेस मेकर होतात बिना पैशाचं.
Bypass surgery, valve replacement, valve replacement, pacemaker
आणि त्यामुळे हे आरोग्याचा जो काही यज्ञकुंड आपण सुरू केलेला आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्याची व्याप्ती वाढते.
पूर्ण मोफत.
सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. येताना बघितलं उष्णता खूप आहे बापू, आणि म्हणून उष्णतेची लाट आहे, उन्हामध्ये डोक्यावर काय घेतल्याशिवाय फिरू नका आणि पाणी भरपूर प्या आपण, अशी देखील आपल्याला विनंती करतो. डोक्यावर टोपी किंवा डोक्यावर कपडा बांधून आपण या ठिकाणी प्रवास करावा, अशा प्रकारच्या आपल्याला माझ्याकडून शुभेच्छा आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप
शेवटी सांगोला कार्यालय करतो, वैद्यकीय मदत श्रीकांत शिंदे फाउंडेशन.
लवकरच सांगोला येथे देखील बापू वैद्यकीय कक्ष वैद्यकीय कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनची स्थापना मंगेश चिवटे म्हणाले करतो आणि त्यामुळे तो देखील आपल्याला बापूचं तर काय सगळं ओके असतं, बापू आहे तो ओके आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय भवानी. आज सुमित वजाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये ज्या झोपडपट्ट्यांमध्ये लोक राहत आहेत, मी जे मुख्यमंत्री असताना आम्ही सरकारच्या वतीने निर्णय घेतला की मुंबईतल्या ज्या झोपडपट्ट्या पुनर्विकास ज्यांचा रखडला आहे, रमाबाई आंबेडकर कॉलनीमधले सतरा हजार लोक राहत आहेत, त्यांना वीस ते पंचवीस वर्ष भाडंही नव्हतं आणि त्यांना काही म्हणजे बेघर झाले होते. आणि मग अशा या सोळा सतरा हजार लोकांचा पुनर्विकास प्रकल्प रखडला होता. मग आपण एस आर ए आणि एम एम आर डी एच्या माध्यमातून तो पुढे नेतोय. आणि म्हणून आज शासनाच्या माध्यमातून जे रखडलेले प्रकल्प जे आहेत हे आपले एम एम आर डी असेल, बी एम सी आहे, एम I D C आहे, M S R D C आहे, सिडको आहे, या सर्वांच्या माध्यमातून सरकारी जी प्राधिकरणं आहे यांच्या माध्यमातून जेवीच्या माध्यमातून आपण पुढे नेतो. त्यामुळे मुंबईकर जो मुंबईच्या बाहेर फेकला गेला त्याला पुन्हा मुंबईमध्ये हक्काचं घर देण्याचं काम आपण करणार आहोत. फक्त मुंबई महा महापालिकेची निवडणूक आली की मुंबईकरांची आठवण काही लोकांना येते. मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मुंबई वेगळी करणार, हे जे काही जुनी कॅसेट आहे तीच सारखी फिरवण्याचं काम करतात, परंतु लोकांना खऱ्या अर्थाने घरं पाहिजे. आज जे रखडलेले प्रकल्प जे आहेत त्याला जबाबदार कोण आहे? आणि म्हणून याच्या मुळाशी गेल्यानंतर हे सगळे रखडलेले प्रकल्प आता आपल्याला त्याला चालना द्यायची आहे. मी मुख्यमंत्री असताना त्याच्यावर निर्णय आपण घेतला. आता देवेंद्रजी आणि आमची टीम जी आहे ही सगळे जे रखडलेले प्रकल्प एस आर एचे, म्हाडाचे, हे आपल्या सरकारी जी आपल्या ज्या संस्था आहेत, जे प्राधिकरण आहेत, याच्या माध्यमातून आपल्याला त्याचा पुनर्विकास करायचा आहे. आणि म्हणून या मुंबईमध्ये देखील जे काही झोपडपट्टी मुक्त मुंबई, जे आपल्या सर्वसामान्य लोकांचं जीवनमान, राहणीमान उंचावलं पाहिजे, ही सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे. आता नगर विकास विभागाच्याच बरोबर गृहनिर्माण विभाग देखील माझ्याकडे आहे, त्यामुळे मी नक्की यामध्ये लक्ष घालतोय. आणि जे लोक अनेक वर्षापासून पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष रखडलेले जे प्रकल्प आहेत, जी लोक मुंबईच्या बाहेर इकडे व वसई, नालासोपारा, इकडे बदलापूर पर्यंत गेले, यांना पुन्हा त्यांच्या हक्काच्या घरामध्ये आणण्याचं काम आपलं सरकार, महायुतीचं सरकार करणार आहे. आणि म्हणून महायुती आपल्याला या पुढच्या, मगाशी सुमितने सांगितलं की महायुती म्हणून आपण या मुंबईमध्ये जे काही प्रकल्प राबवणार आहे याचा नक्की मुंबईकर जे आहेत याला चांगला प्रतिसाद देतील आणि फक्त निवडणुकीपुरतं मुंबईकरांना फक्त.